नमस्कार, आज तीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे शनिवार. लोकसत्ता, maharashtra times आणि लोकव्रत lokmat वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, अयोध्या रेल्वे स्थानकाला एखाद्या मंदिरासारखाच साजा चढवण्यात आलेला आहे. या पुनर्वसित स्थानकाचे अयोध्या धाम जंक्शन असे नामांतरित करण्यात आलेले आहे. तसेच विमानतळाला नाव काय देण्यात आलं आहे? Maharshi Valmiki international airport. Okay, तर या दोन्हींचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तसेच त्यांनी म्हणजे आता ही लेटेस्ट न्यूज सांगतोय पहा, सकाळी होऊन गेलेलं आहे हे सर्व काही. आता तीस तारखेची रात्र आहे तेव्हा रे व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करत आहे त्यावेळेस जे जे घडलेल्या बातम्या आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बावीस जानेवारीला देशभरामध्ये दिवाळी साजरा करण्याचा एक आपल्यासमोर उद्देश देखील त्यांनी ठेवलेला आहे. कारण बावीस जानेवारीला आपल्या सर्वांना माहिती आहे की अयोध्या येथील राम मंदिराचं उद्घाटन आहे. ओके, त्यानंतर पुढची बातमी पहा, शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन. आता प्रश्न आहे पुनर्गठन, पुनर्गठन म्हणजेच काय? तर पहा, बेसिकली तुम्ही बँकेतून लोन घेतलात शंभर रुपये. आता अगदीच शंभर रुपयेसाठी आपण बँकेतून लोन घेत नाही, तरी देखील आपण एक वस्तुस्थिती तयार करूयात. तर शंभर रुपयेचं लोन घेतल्यानंतर पहा, शेतकऱ्याची अशी स्थिती आहे किंवा आपली अशी स्थिती आहे की आपण ती लोन वेळेवर परत फेडू शकत नाही. म्हणजे अगदी तुम्हाला पण माहिती आहे यावर्षी दुष्काळ आहे, मग दुष्काळ असल्यामुळे आपण शंभर रुपये हे लोन फेडू शकत नाही. तर काय केलं जातं, याला ई एम आयमध्ये कन्वर्ट करू शकतो आपण. ओके, तर हे ई एम आयसारखं वगैरे म्हणजे ह्या कर्जाचं जे आहे ना ते पुनर्गठन करायचं, म्हणजे पन्नास पन्नास रुपये किंवा पंचवीस पंचवीसचे चार हप्ते कर किंवा अशा पद्धतीने ई एम आय वगैरे तयार करण्यात येतात. ओके, यालाच हे पुनर्गठन असं म्हणतात. आता ही पण जी संकल्पना आहे तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये शिकता. म्हणजे पहा, शेतकऱ्यांचं कर्जमाफी आहे, त्या कर्जमाफीपासून आपण कसं निर्णय वगैरे राखू शकतो किंवा अगदीच ते कर्ज बुडीत वगैरे होऊ नये याला कशा पद्धतीने बँका वगैरे काम करतील याचा जर मेन उद्देश वगैरे किंवा याचा जर उपयोग जर पाहिला आपण पुनर्गठन करण्याचा, तर अगदी ते दिसून येतो की बँकाचं जी बुडीव कर्जाची जी रक्कम आहे ना ती वाढीव होते. ओके, मग ते बुडीत कर्ज वगैरे वाढू नये यासाठी आपण काय करतो, पुनर्गठन करत असतो. ओके, I hope ही बातमी तुम्हाला समजली असेल. त्यानंतर आपण ना डायरेक्टली पी डी एफवरती जाऊयात. तर पहा, पी डी एफवरती अगदीच पहिली बातमी जी आहे ती एम पी एस सीकडून दोनशे चौऱ्याहत्तर पदांसाठी जाहिरात आलेली आहे. म्हणजे राज्यसेवा जी आहे त्याची जागा आलेली आहे, तर ते पाहून घ्या. पाच जानेवारीपासून I think form भरण्याची वगैरे तारीख आहे. ओके, त्यानंतर दुसरी न्यूज आहे, आसाममधील मोठा दिवस, गृहमंत्र्यांची प्रतिक्रिया, सरकार उल्फा दरम्यान शांतता करार. झालेलं काय, किंवा अगदीच सर्वांना माहिती असेल, आसाममधील बंडखोर United Liberation Front of Assam म्हणजेच उल्फा ही सर्वात जुनी बंडखोर संघटनेने काल शुक्रवारी केंद्र आणि राज्य सरकारसोबत शांतता करारावर स्वाक्षरी केली आणि यांनी असं म्हटलं की आजपासून उल्फा काय बंड वगैरे करणार नाही, तर लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभाग घेईल. ओके, त्यामुळे ही अगदीच आपल्यासाठी एक जीत आहे असं आपण इथं डायरेक्टली म्हणू शकतो. त्यानंतर पुढची न्यूज पहा, राज्यात नवीन पंचाहत्तर नाट्यगृहे उभारणार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मंत्री सॉरी सुधीर मुनगंटीवार यांनी काल म्हटलेलं आहे. तर हे कुठे बोलत होते तर शंभराव्या नाट्य संमेलनाची सांगलीत मुहूर्तमेढ वगैरे झालेली आहे. तर आता पहा यामध्ये अगदी महत्त्वाची बातमी जर पाहिलं तर नव्याण्णवे साहित्य सॉरी नव्याण्णवे नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? प्रेमानंद गजवी. प्रेमानंद गजवी. आता पहा शंभरावे नाट्य संमेलन कुठं? सांगली येथे भरलेलं आहे आणि अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन आहे बरं हे शंभरावं, त्यामुळे परीक्षेला जास्त येऊ शकतात, म्हणजे जास्त चान्सेस आहेत परीक्षेला हा प्रश्न पडण्याचे, कारण शंभरावे अखिल भारतीय मराठी नाही सॉरी मराठी नाट्य संमेलन आहे. साहित्य संमेलन वेगळं व हे नाट्य संमेलन आहे व हे शंभरावे चालू आहे. मग गेल्या वर्षीचे म्हणजे नव्याण्णवे कोण होते? प्रेमानंद गजवी. तर शंभराव्याचे कोण आहेत नाट्य संमेलनाचे अध्यक्ष? तर जबार पटेल हे सध्याला अध्यक्ष आहेत, जबार पटेल. डन. शंभरावे नाट्य संमेलन. I hope ही पण बातमी तुम्हाला समजली असेल. म्हणजे ही दोनच बातम्या इथल्या महत्त्वाच्या आहेत. आणि सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं की मग आता पंच्याहत्तर नवीन नाट्यगृह वगैरे आपण उभारूयात, चांगली गोष्ट आहे. त्यानंतर पहा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे olive ridley sorry olive ridley कासव दरवर्षी ओडिसाच्या किनाऱ्यावर अंडी घालण्यासाठी येतात. समुद्राच्या या छोट्याशा जीवांना त्रास होऊ नये म्हणून क्षेपणास्त्रांची चाचणी तीन महिने बंद ठेवण्याचा भारत सरकारचा निर्णय अगदीच अभिमानास्पद आहे. आपल्या देशावर आपण एरवी अनेक गोष्टींसाठी टीका करतच असतो, ती रास्तही असते. मात्र कासवांच्या चिमुकल्या पिलांसाठी जर असे पाऊल आपला देश उचलत असेल तर तीही गोष्ट गौरवाने अभिमानाने सर्वांना सांगायला पाहिजे, नाही का? व हे अगदी बरोबर आहे. व यू पी एस सीचा फेवरेट आहे किंवा the Hindu वृत्तपत्रासाठी फेवरेट आहे ओलिव्ह रिडले. ओके, आता ओलिव्ह रिडले ही एक कासवाची जात आहे, त्यामुळे प्लीज सर्वांनी जर जे यू पी एस सीचे विद्यार्थी वगैरे आहेत त्यांचं I you C एनचं स्टेटस वगैरे तुम्ही लक्षात ठेवा. बाकी जे एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत ओलिव्ह रिडले ही कासव आहे हे लक्षात घ्या. मग हे कुठं सापडतं तर ओडिसा कोस्टलाईन. I hope ही पण बातमी समजली. त्यानंतर पुढे या, बंदी असणाऱ्या डाव्या संघटना, भारत देशामध्ये कोणत्या कोणत्या संघटनांना बंदी आहे हे असा जर प्रश्न आला तर पहिली आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष माओवादी, त्यानंतर दुसरा आहे People's Liberation Front P F I, हे लास्ट इयरलाच बंद पडलेली आहे किंवा ती गेल्या वर्षी त्याला बंद करण्यात आलं. तृतीय संमेलन प्रस्तुत समिती आणि झारखंड जनमुक्ती परिषद. ओके, तर ह्या ज्या परिषदा आहेत ना किंवा ह्या ज्या संघटना आहेत याला बंद करण्यात आलेली आहे भारत सरकारद्वारा. त्यानंतर पुढे या, निष्क्रिय U P I I D होणार बंद, रिझर्व्ह बँकेकडून नवीन वर्षात नियम बदल होणार आहेत. तर पाहता कोणते कोणते नियम वगैरे बदलणार आहेत ते आपण लक्षात घेऊयात व परीक्षेला नक्कीच प्रश्न वगैरे येतात, जे बँकिंगचे विद्यार्थी वगैरे आहेत त्यांच्यासाठी पण ही बातमी अगदीच महत्त्वाची ठरेल. तर पहा, टॅप अँड पे सुविधा येणार आहे, म्हणजेच काय N P C I tap and pay सुविधा सर्व यू पी आय ॲपवर आणणार आहे. ती कशी असेल याचा तपशील अद्याप जाहीर करण्यात आलेला नाही. ही सुविधा एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत कार्यान्वित केली जाईल असे एन पी सी आयने म्हटलेले आहे. आता एन पी सी आय म्हणजेच काय, ओके, तर National Payment Corporation of India अशा पद्धतीने एक संस्था आहे ज्याद्वारे एन पी सी I अंतर्गत यू पी आय चालतं. ओके, ही एक घटना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर पहा आता यांनी काय म्हटले, निष्क्रिय U P I I D होणार बंद. म्हणजेच पहा आता आपण काय करतो, फोनपे असतं आपल्या मोबाईलमध्ये, फोनपे असतं, गुगल पे असतं, भीम असतं, त्यानंतर एस बी आय भीम, त्यानंतर B O B bank of बडोदाचं जे हे आहे, त्यानंतर Razor Pay H D F C बँकेचं, म्हणजे प्रत्येक बँकेचं आपल्याकडे काय असतं, एक यू पी आय ॲप्लिकेशन असतं, बरोबर. म्हणजे जे क्रेडिट कार्डधारी आहेत त्यांच्याजवळ तर ते नक्कीच असतं, पण ज्या विद सॉरी म्हणजे जे अगदीच ए टी एम कार्ड वगैरे वापरतात त्यांनी दोन तीन तरी ॲप्लिकेशन नक्की ठेवतात, बरोबर. म्हणजे पहा आपल्याजवळ जर सध्याला फोनपे आणि गुगल पे जरी असेल तर पहा तुम्ही त्यापैकी जर फोनपेचाच सर्रास वापर करत असाल व गुगल पेला एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दरम्यान एकदाही तुम्ही त्याचा वापर जर केलाच नाहीत तर काय ते आता निष्क्रिय होणार आहे. म्हणजे जी I D तुम्ही वापरत नाही एक वर्षासाठी त्याला त्यांनी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे घेणार आहेत. ओके, त्याला तुमचं काही कन्सर्न वगैरे गरजेचं नाही, ते डायरेक्टली बंद होईल. मग पहा काही विद्यार्थी किंवा अगदीच बंद झाल्यानंतर प्रश्न पडेल आपल्याला की बंद झाल्यानंतर पैसे वगैरे पाठवलेले येतील का, तर बिलकुल येतील, पण तुम्ही त्याच्यावरून पैसे पाठवू शकणार नाही. ओके, जर परत एकदा चाल चालू करायचं वगैरे जर म्हटलं तर तीच प्रोसिजर वगैरे करावी लागेल. हे एक आहे. फक्त एवढं आहे की जर तुम्ही ते वापरत नसाल तर ते ऑलरेडी बंद होतील किंवा डिॲक्टिवेट करण्यात येईल त्याच त्यांच्या मार्फत. ओके, तर ते नवीन निर नियम वगैरे घेणार आहेत. त्यानंतर अगदीच यामध्ये नाही, याच्यात दुसरं काही नाही, जे मी काही सांगितलेलं आहे तेच देण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर दुसरा प्रश्न येऊ शकतो परीक्षेला, रिज ठरला word of the year. Okay, परीक्षेला येऊ शकतो की कोणता वर्ड जो आहे तो वर्ड ऑफ the year म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. ऑक्सफर्ड शब्दकोशातून मानांकन वगैरे त्याला देण्यात येतं, तर ते आहे रिज शब्द. ओके, आता I think हे लोकसत्तामध्ये जेव्हा आलेलं होतं त्यावेळेस आपण चर्चा केलेली आहे, माझ्या मते एडिटोरियलमध्ये आलेला होता रिज हा शब्द. ओके, त्यावेळेस ते पाहून घेऊ शकता किंवा तुम्ही हे पण पी डी एफ वगैरे वाचून घेऊ शकता, कारण भरपूर बातम्या आहेत त्यामुळे मी याला पुढे नेतोय थोडंसं. त्यानंतर मनोधैर्य योजना, आता परीक्षेला प्रश्न येऊ शकतो सरळ सेवाला वगैरे की मनोधैर्य योजना कशाची आहे किंवा कोणत्या राज्याची वगैरे आहे, तर अगदीच महाराष्ट्र आहे. व ते कशा संदर्भात आहे, तर पहा महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे. तर बलात्कार, लैंगिक अत्याचारास बळी पडलेल्या महिला आणि बालकांना अर्थसहाय्य व त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी सध्याच्या मनोधैर्य योजनेमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय एकनाथ शिंदे सरकारने घेतलेला आहे. मग आता त्यांनी काय काय निर्णय वगैरे घेतले तिथं पाहूयात. तर ठळक वैशिष्ट्ये पहा, पॉस्को अंतर्गत बालकांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातही गंभीर इजा झाल्यास, मृत्यू झाल्यास दहा लाखापर्यंतचा सहाय्य वगैरे देण्यात येईल. त्यानंतर ज्वालाग्रही किंवा ज्वलनशील पदार्थाच्या हल्ल्यामधील पीडितांना विद्रूप आल्यास किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाखांची मदत, तसेच बलात्कार गंभीर इजा झाल्यास देखील मृत्यू व अन्य काही प्रॉब्लेम वगैरे तेव्हा पण दहा लाखाचं मदत केली जाणार आहे. त्यासोबतच ॲसिड हल्ला, ओके, ॲसिड हल्ल्यात चेहरा विद्रूप झाल्यास किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाखांपर्यंतचा ॲसिड हल्ल्याचा इतर प्रकरणात तीन लाखापर्यंतचा अर्थसहाय्य आणि ॲसिड हल्ल्याच्या इतर प्रकरणात तीन लाखापर्यंतचे अर्थसहाय्य यांच्यामार्फत देण्यात येणार आहे. ती आहे मनोधैर्य योजना. ओके, म्हणजे अगदीच ज्यांच्यावर ती वेळ वगैरे आलेली आहे त्यांचं धैर्य वाढवण्यासाठी ही योजना आहे असं आपण इथं डायरेक्टली सांगू शकतो. ओके, याचा मग लाभ कोणाला होणार आहे तर बेसिकली तो महिलांनाच जास्त पद्धतीने लाभ होईल. ओके, त्यानंतर पुढे चला, नौदलाच्या गणवेशावर छत्रपतींच्या आरमाराचे प्रतिबिंब. आता पहा, ही न्यूज ना लोकसत्तामध्ये आलेली नाही आहे, म्हणजे त्या पद्धतीने कव्हर केली नाही, पण अगदीच lokmatमध्ये चांगल्या पद्धतीने दिली त्यामुळे घेतोय. तर पहा, मानचिन्हामधील नवे बदल अधिकारी एक जानेवारीपासून स्वीकारणार आहेत. तर पूर्वी कसं होतं पहा, गोल्डन नेव्ही बटन हे गुलामीच्या मानसिकतेतून बाहेर पडण्याची आमची इच्छाशक्ती दर्शवते. आता हे अशा पद्धतीने पूर्वीचं बटन होतं, पण आता पहा त्याखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचा आकार प्रतिबिंबित आहे. या राजमुद्रेवर आठ बाजू नौदलाची आठही दिशेवर नजर आहे असे सूचित करते. तसेच अष्टकोनी खाली तलवार आहे, त्यातून युद्ध लढण्याची आपली क्षमता अधोरेखित होते आणि प्रत्येक आव्हानाचा सामना करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत असा त्याचा अर्थ आहे. त्यासोबतच त्याखाली टेलिस्कोप आहे, यातून नौदलाची दूरदृष्टी दिसते. जगात होत असलेल्या बदलांकडे दीर्घकाळ लक्ष ठेवण्याची क्षमता यातून अधोरेखित करण्यात आलेली आहे. आता जे विद्यार्थी C A P F, C D S वगैरे त्या परीक्षेचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी पण ही न्यूज अगदी महत्त्वाची ठरणार आहे. व एक जानेवारीपासून काय होणार आहे त्याचं हे बदल वगैरे केले जाणार आहेत किंवा त्यांच्या ड्रेसमध्ये वगैरे हे चालू होणार आहे. ओके, I hope ही पण न्यूज तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने समजलेली आहे. तर पहा, हे पी डी एफमधल्या न्यूज अगदी ज्या ज्या महत्त्वाच्या होत्या maharashtra times आणि जे lokmat आहे तिथून मी आणलेले आहेत. त्यानंतर आता लोकसत्तामधील काही तुम्हाला होमवर्क द्यायचा आहे, ते एक होमवर्क देऊन त्यानंतर आणखीन एक आहे होमवर्क ते सांगणार आहे. ओके, एकच मिनिट द्या. हां, त्यानंतर पहा दोन हजार तेवीसचे पान उलटताना हे बुकमार्क आहेत, दर शनिवारी हे बुकमार्क येत असायचं. तर पहा परत एकदा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अगदीच शनिवारचं जे पुस्तक वगैरे आहे ते लिहून जरी नाही ठेवलं तरी आजपासून तुम्ही सॉरी म्हणजे आजचं जे वृत्तपत्र आहे त्यामधील हे जे बुक आहेत ना हे प्लीज लिहून ठेवा व यांचे लेखक कोण कोण आहेत हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण पहा आपल्या एम पी एस सी परीक्षेला वगैरे डायरेक्टली बुकवरती एखादी प्रश्न वगैरे नक्कीच असतो, मग यातून तुमचे अगदी काहीतरी मार्क वगैरे मिळण्याचा नक्की प्रयत्न वगैरे होऊ शकतो. यासाठी तुम्ही प्लीज हे जे बुक रिव्ह्यू आहेत ना हे नक्की तुमच्या डायरीमध्ये वगैरे लिहून ठेवा व याला रिव्हिजन वगैरे करत राहायचं आहे. ओके, त्यानंतर शनिवारचे संपादकीय यात्रांची यातायात, म्हणजे पहा अगदीच नरेंद्र मोदींची राज्यभरामध्ये किंवा देवेंद्र फडणवीस यांची पण सध्याला महाराष्ट्रामध्ये यात्रा चालूच आहे. अगदी तशाच पद्धतीने पहा राहुल गांधी पण यात्रा वगैरे काढणार आहेत. मग याच बेसिसवर हा प्रश्न आलेला आहे, सॉरी म्हणजे हा लेख आलेला आहे की अगदी महात्मा गांधींनी पण दांडी यात्रा काढलेली होती. मग अगदी आता सध्याला यात्राचं जे आहे ना ते स्वरूप बदलत आहे किंवा राजकारण सॉरी राजकीयकीकरण वगैरे याचं होत आहे असं लेखकांचं इथं म्हणणं आलेलं आहे व ते अगदी बरोबर आहे. पहा पूर्वी यात्रा हा शब्द वेगळा वेगळ्या गोष्टींसाठी वगैरे वापरला जायचा, पण आता तो कदाचित राजकारणी जास्तच त्याला आपलेसं वगैरे करू पाहत आहेत हे आपल्याला या गोष्टीतून पाहायला मिळतं. त्यानंतर पुढे येथे गरजेची न्यूज नाही आहे. ओके, त्यानंतर पहा आता चतुरंग वगैरे बदलणार आहेत. आता अगदीच तुम्ही जर अंजली जोशी मॅडमला जर फॉलो वगैरे केला असं असाल तर अगदीच ते म्हणजे थोडंसं आपली एक थिंकिंग बदलण्यासाठी वगैरे मदत करत असतात. मग त्यांचा हा शेवटचा लेख आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये अगदीच कदाचित दुसरे लेख वगैरे असू शकतील. ओके, ही पण न्यूज I think समजलेली असेल. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये एक आहे बातमी जी की तुम्हाला होमवर्क देतोय मी पहा, किंवा याचा व्हिडिओ जर बनवा म्हटला तर ती मी नक्की व्हिडिओ बनवणार आहे, पण थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये ते सर्व काही एक्सप्लेन करू शकत नाही, त्यामुळे मी तुम्हाला हे होमवर्क देतोय. हे एक पी डी एफ आहे पहा. आता हे जे पी डी एफ ऑलरेडी मी दिलेलं नाही आहे, सॉरी फॉर that. म्हणजे टेलिग्राम चॅनलवरती मी आजचं जे पी डी एफ आहे लोकसत्ता lokmat सॉरी lokmatचं देता येणार नाही मला, लोकसत्ता maharashtra times आणि द हिंदूचं तिन्हीचं पी डी एफ मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. ओके, तर तिथून त्या पी डी एफमधून हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. ओके, नवे कायदे नवी व्यवस्था हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे यातून काय काय चेंजेस वगैरे झालेले आहेत हे तुम्ही पाहून घ्या, किंवा जर व्हिडिओ बनवा म्हटला तर मी नक्कीच त्याचा व्हिडिओ बनवणार आहे, फक्त थोडंसं मला वेळ लागेल. त्यानंतर अगदी lokmatमध्ये एक पेज आलेलं होतं ते मला भेटलं नाही आहे अयोध्याबाबत. ओके, म्हणजे आजची ॲड होती ती. त्यानंतर अगदीच वंदे भारत एक्सप्रेसबद्दल पण त्यामध्ये होतं, पण ती मला भेटतच नाही, किंवा आजचं छत्रपती संभाजीनगरचं जे पी डी एफ आहे ते ओपनच होत नाही आहे lokmatचं, त्यामुळे ते मला घेता आलं नाही, किंवा त्याचे म्हणजे हे जे आहे हे पी डी एफमध्ये त्याला इन्क्लूड वगैरे करता आलं नाही. जर एखाद्या विद्यार्थ्याला जर ते शक्य झालं ना तर ते प्लीज तुम्ही त्याला अभ्यास करा अभ्यास करा, किंवा उद्याच्या लेक्चरमध्ये मी नक्कीच त्या पी डी एफला वगैरे घेऊन येणार आहे, कारण जालना ते मुंबई नवीन एक्सप्रेस वगैरे चालू झाले वंदे भारत एक्सप्रेस, त्यामुळे त्यांचे जे ड्रायव्हर वगैरे आहेत किंवा लोको पायलट म्हणतो आपण त्यांना, तर ते पण अगदी महत्त्वाच्या बातम्या वगैरे तिथं देण्यात आलेल्या आहेत. ओके, तर I hope तुम्हाला सर्व काही वृत्तपत्र समजलेलं असेल. त्यानंतर I think मी म्हणतोय की त्याचा जो वृत्तपत्र विश्लेषणाचा टायमिंग आहे तो इव्हिनिंग ठेवायचा की मॉर्निंग ठेवायचा. पहा इव्हिनिंगला मी जास्त बातम्या वगैरे कव्हर करू शकतो, कारण माझा जो टाईम म्हणजे अगदी दिवसभराचं वगैरे सर्व झाल्यानंतर मी इव्हिनिंगला घेऊ शकतो, किंवा आता तुमच्या सवडीनुसार जर तुम्ही म्हटलात की जर मॉर्निंगला जर म्हटला तर मॉर्निंगला थोडीशी घाईमध्ये मला काही बातम्या वगैरे आणता येत नाहीत, ही एक समस्या आहे. ओके, तुम्ही नक्की मला सजेशन वगैरे देऊ शकता, याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.